हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला सांगणार आहे कमी तुपात आणि गुळाचा पाक न करता मेथीचे लाडू कसे करायचे. तर सगळ्यात आधी आपण 2 चमचे मेथीची पावडर तुपात एक दिवस भिजत ठेवायची, बाहेरच, फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. आणि त्याबरोबरच आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत काजू, बदाम, गव्हाचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ, खारीक पावडर आणि स्वाद येण्यासाठी वेलची पावडर. तर आपण बघू शकता इथं तुपात बदाम टाकलेले आहेत, ते मी 1 ते 2 मिनिटं परतून घेणार आहे. फक्त आपल्याला कलर चेंज करायचा बदामचा आणि त्याचा कच्चापणा जो असतो तो फक्त आपल्याला रिमूव्ह करायचा आहे. त्यानंतर काजू हलकेसे ब्राऊन होईपर्यंत परतायचे, साधारण 1 मिनिट लागतो फक्त, जास्त वेळ लागत नाही. ते सुद्धा आपण आता बाजूला काढून ठेवूया आणि ते गार होण्यासाठी बाजूला ठेवू. ते गार होईपर्यंत आपण काय करू, थोडंसं परत तूप घेऊया. हे आहे 1 वाटी गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण परतायचंय. चमचा ढवळत राहायचा आहे, कारण जर आपण तसंच ठेवलं पीठ तर ते खाली करपून जाण्याची शक्यता आहे. तर 1 ते 2 मिनिटात हे मी काढून ठेवलं परत. आता त्याच पॅनमध्ये राजगिऱ्याचं पीठ घेतलंय. जेवढं गव्हाचं पीठ तेवढंच राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. ते सुद्धा 1 ते 2 मिनिटं आपण मस्तपैकी असं भाजून घ्यायचंय, फक्त कलर चेंज होईपर्यंत. आणि त्याचा असा छान असा पीठ भाजल्यावर सुगंध पण यायला लागतो. ते सुद्धा आपण गव्हाच्या पिठात ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता की मी तूप ॲड केलेलं नाहीये. हे त्या मिश्रणात मी हे मिक्स केले. आता ह्यामध्येच आपण खारीक पावडर 1 वाटी, गव्हाचं पीठ, खारीक पावडर आणि राजगिऱ्याचं पीठ मी समप्रमाणात घेतलेलं आहे आणि गूळ सुद्धा 1 वाटीच घ्यायचा आहे.
खारीक सुद्धा 1 ते 2 मिनिटात परतून होते, फक्त कच्चापणा जाण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. हे सुद्धा मिक्स केलं मी. काजू बदामची मी पेस्ट करून घेतली मिक्सरमधून. आता आपल्याला करायचं आहे गूळ. तर गुळाचा इथं पाक न करता फक्त थोडासा चिकट होईपर्यंत आपल्याला तो फक्त 1 ते 2 मिनिटं थोडासा गरम करून घ्यायचा, म्हणजे लाडू वळायला तो थोडासा सोपा जाईल. तर हे मिश्रण मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे, सगळं मिक्स करून. जे काय आपण जिन्नस भाजून घेतलेले आहेत त्याच्यामुळे काय होईल, मिक्सरमधून बारीक करताना ऑइल रिलीज होतं ना, त्यामुळे लाडू वळायला सोपं पडतं. तर आता मिश्रणात मी भिजवलेले मेथीचे दाण्याची पावडर जी आहे तुपात भिजवलेली ती अगदी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे हाताने. चमच्याने ती मिक्स होणार नाही, हात अतिशय कोरडे असावे, नाहीतर लाडू लवकर खराब होतात पाण्याचा अंश जरी राहिला तरी. मी गूळ मिक्स केलेला आहे. आता थोडंसं गरम तूप, जर तुम्हाला मिक्सरमधून काढायचं नसेल तर तुम्ही गुळाचा पाक सुद्धा याच्यात टाकून लाडू वळू शकता, पण मला गुळाचा पाक वापरायचा नाहीये, त्याच्यामुळे मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. त्याच्यामुळे ते ऑइल जे रिलीज करतं त्याच्यामध्येच मी ते लाडू वळणार आहे. मिश्रण थोडंसं सुकं आहे, त्याच्यामुळे दोन्ही हाताने व्यवस्थित लाडू वळावे लागतील. गुळाचा पाक असेल तर एकाच हाताने वळले जातात. तर बघा, मी दोन व्यवस्थित ते असे प्रेस करायचं आहे. किती छान लाडू वळून झाले. आणि हे स्वच्छ आणि कोरड्या डब्यात ठेवून द्यायचे आहेत. 7 ते 8 दिवस तरी टिकतातच. आणि मेथी खूप आरोग्यदायी आहे. तर मेथीचे लाडू आहेत त्याच्यामुळे शुगर अजिबात वाढत नाही, उलट शुगर कंट्रोल करण्यासाठीच हा लाडू आहे. सगळे पौष्टिक पदार्थ आहे ह्याच्यात, गहू, राजगिरा, खारीक पावडर, गूळ, काजू, बदाम सगळं पौष्टिक आहे. हे मी आणि ज्यांचे दात, ज्यांना भीती आहे की दातात असं अडकेल काहीतरी, तर त्यांनी अशी बारीक पावडर करूनच लाडू खावेत, कारण जे क्रंची असतं ते दातात अडकतं, त्यामुळे मी बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, वेळ लागतो असे सुके लाडू हे करायला. माझे लाडू तयार झालेले आहेत, तुम्ही पण करा. कसे झाले ते मला कमेंट करून सांगा. Bye bye.